Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
बँकेला हप्ता मिळण्याची गॅरंटी झाली. म्हणजे एक लाख रुपयाचे करायचे काय, दागिने करायचे का? तर एक लाख रुपयामध्ये त्या ताईने व्यवसाय करावा. मोदीजींनी देशात घोषणा केलेली आहे की मला तीन कोटी लखपती दिदी करायचे आहेत. लखपती दिदी म्हणजे काय? तर महिन्याला नऊ हजार रुपये तिचं उत्पन्न असलं पाहिजे, वर्षाला एक लाख आठ हजार असलं पाहिजे. That is called, त्याला म्हणतात लखपती दिदी. तीन कोटी. मग ह्या एक लाखातून तिने व्यवसाय करावा. त्या व्यवसायातून तिचा जो माल तयार होईल, तिचं जे प्रोडक्शन तयार होईल, त्यासाठी प्रत्येक जिल्ह्याला दहा कोटीचा मॉल मिळणार आहे, बिग बाजार सारखा. त्या बिग बाजार सारख्या मॉलमध्ये केवळ आणि केवळ महिला बचत गटाच्या वस्तू विकायला असतील. महिलेला तिथे डिपॉझिट नाही, तिला भाडं नाही, आणि त्यामुळे महिलांना वर्षाला एक लाख रुपये मिळेल अशा देशभरामध्ये तीन कोटी महिला करण्यासाठी एक लाखाचं कर्ज आता तुम्हाला सगळ्यांना दिलं जाणार आहे. मुलींचं शिक्षण पूर्ण माफ केलं. ती डॉक्टर होते, ती इंजिनियर होते, ती वकील होते, कुठल्याच शिक्षणाला तिला पैसे द्यावे लागणार. पुढच्या वर्षी आणखीन एक गोष्ट करतोय की ज्याच्यामध्ये आपण त्यांना हॉस्टेल नाही मिळालं तर शहरामध्ये दरमहा सहा हजार रुपये म्हणजे वर्षाला साठ हजार रुपये निर्वाह भत्ता म्हणून देतो. शिरोळ सारख्या तालुक्यामध्ये दरमहा अठ्ठावीसशे म्हणजे दहा महिन्याचे अठ्ठावीस हजार रुपये निर्वाह भत्ता देतो की ज्यात हॉस्टेल नाही मिळालं तर तिथे रूम घेऊन राहावे, तिने एखादी मेस लावावी, चार मैत्रिणी एकत्र आल्या, एक रूम भाड्याची घेतली पाच सहा हजाराची, सगळ्यांनी डबा लावला, म्हणजे एका बाजूने हॉस्टेल पण तिला मिळावं, नाही मिळालं तर तिला निर्वाह भत्ता मिळावा. इतकी काळजी सध्या भारतीय जनता पार्टीची सरकार, केंद्र असू दे राज्य असू दे, एकेका सामान्य माणसाची इतकी काळजी करतायत. आणि त्यामुळे आपल्याला येत्या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीला मतदान करून मोदीजींचे हात मजबूत करायचे. मोदीजी देशामध्ये सरकार चालवत आहे, देवेंद्रजी राज्यामध्ये सरकार चालवत आहेत. अशा वेळेला जर कोल्हापूर जिल्हा परिषदेमध्ये, दत्तवाड जिल्हा परिषदेमध्ये भारतीय जनता पार्टी विजयी झाली तर आपल्याला विकासासाठी निधी कमी पडणार नाही. गेल्या काही दिवसामध्ये दत्तवाडमध्ये आपण किती निधी आणला, किती रस्ते तयार केले, त्याची माहिती मी आपल्या सगळ्यांना मांडतो. हे काल केलंय, उद्याही आपण निवडणुका जिंकल्या तर करू. मजुरेवाडी ते गुरुदत्त कारखाना, टाकळीवाडी घोसरवाडा रस्ता प्रजीवा ब्याण्णव याला तीस कोटी रुपये आपण दिले. रस्त्याच्या रुंदीकरणासह डांबरीकरण काम पूर्ण झालं.
काँग्रेसच्या काळामध्ये काम पूर्ण करायचं नसतं, बिल काढायचं असतं, काम पूर्ण झालं. प्रस्तावित कामं जी आता पुढच्या एक दोन महिन्यात करायची आहेत, त्याच्यात मजरेवाडी ते गुरुदत्त कारखाना टाकळीवाडी घुसवाड रस्ता दहा कोटी, मजरेवाडी ते गुरुदत्त कारखाना टाकळीवाडी घुसवाड रस्ता तीन कोटी, मजरेवाडी ते गुरुदत्त कारखाना टाकळीवाडी घुसवाड रस्ता तीन कोटी, कवठे गुलंत आरा साकीवाड टाकळी साडेतीन कोटी, एकोणपन्नास पॉईंट पाच म्हणजे पन्नास कोटीची कामं येत्या दोन तीन महिन्यामध्ये प्रस्तावित आहेत. तर त्याचे टेंडर निघतायत, त्याचे वर्क ऑर्डर निघतील, त्याची कामं सुरू होतील. आणि त्यामुळे आपल्याला जर भौतिक विकास करायचा असेल, रस्ते, गटर, पिण्याचं पाणी, तरी बीजेपी. आणि आपल्याला माणसाचा विकास करायचा असेल की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण, शेतकऱ्याला बारा हजार रुपये, तिला एक लाख कर्ज, तिचा व्यवसाय, तिचा माल विकाय विकायला मॉल, असा माणसाचा विकास करायचा असेल, भौतिक विकास सुद्धा आणि माणसाचा विकास सुद्धा करायचा असेल तर भारतीय जनता पार्टीला आपल्याला मतदान केलं पाहिजे. मी आपल्या सगळ्यांना आवाहन करतो की पहिलं म्हणजे मतदान करा. बऱ्याच वेळेला ही एक प्रवृत्ती असते की काय मतदान करून होणार आहे, मतदान करा आणि ते मतदान वाया जायचं नसेल तर भारतीय जनता पार्टीला मतदान करा असं आवाहन करून मी माझं बोलणं संपवतो.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.